नियमित बिगर शेती आदेश घेत असताना प्रथमतः रेखांकन मंजूर करून घेतलं जातं. नंतर सक्षम विभागाच्या NOC नंतर बिगर शेती आदेश दिला जातो. तदनंतर भूखंडाच्या रेखांकनानुसार भूखंडाची बिगर शेती मोजणी ही कार्यालयाकडून केली जाते. या धर्तीवर गुंठेवारी भूखंड धारकांनाही गुंठेवारी प्रमाणपत्रानंतर बिगर शेती आदेश द्यावेत, त्यानंतर भूखंडाची मोजणी करावी अशी आग्रही मागणी महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यासह गुंठेवारीतील नागरिकांच्या अन्य प्रश्नांबाबत येत्या 15 दिवसात सकारात्मक निर्णय न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू, याशिवाय न्यायालयातही कायदेशीर दाद मागू असा इशारा समितीचे अध्यक्ष सुजितकुमार काटे यांनी दिला. यावेळी समितीचा उपाध्यक्ष रवींद्र सदामते, सचिव श्रीराम लकुंटे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की गुंठेवारी भूखंड धारकांना बिगर शेती आदेश देताना सांगली मिरजेतील तहसीलदार कार्यालयात नागरिकांची गळचेपी केली जाते. गुंठेवारी प्रमाणपत्र असतानाही भूखंड मोजणीचा तगादा लावला जातोय. 7/12 पत्रकी नाव नोंद नसल्याने मोजणी होत नाही आणि असेल तर मोजणीसाठी 6-7 महिने प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे वेळेत बिगरशेती आदेश मिळत नाहीत. परिणामी अनेक वैयक्तिक लाभाच्या अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. त्यांना योजनांपासून वंचित ठेवण्याचं काम तहसीलदार यांच्याकडून सुरू आहे. पंतप्रधान आवास, इंदिरा आवास, घरकुल योजना, बांधकाम कामगारांसाठी मिळणारे विविध लाभ, घरकुल आदी लाभ बिगर शेती आदेश नसल्याने मिळू शकत नाहीत. हे गंभीर आहे. याची दखल घेत तातडीने गुंठेवारी भूखंडधारकांनाही गुंठेवारी प्रमाणपत्रानंतर बिगर शेती आदेश द्यावेत, त्यानंतर भूखंडांची मोजणी करावी असे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना द्यावेत, अन्यथा आंदोलन करू असा इशारा देण्यात आला.